मराठी जो मेरी राज्य भाषा है, स्टेट लैंग्वेज, वो मैं बोल नहीं पाता हूँ. समझ लेता हूँ जब बाकी लोग बात करते हैं, I can understand but I can't speak. तो मुझे लगा ये बड़ी शर्म की बात है यार.
खरी गोष्ट सांगितली मी. हां.
अरे याला काढा ना, कोणाला दुसऱ्याला बोलवा.
मला खूप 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 आवडतं.
उद्या आम्ही सर्व इकडे येणार, तुमच्याकडे येणार, सर्व गॅरंटी.
आरामात वरण भात तूप खायचं आणि झोपायचं.
पाहुणे असंख्य पोसते मराठी, आपल्या घरात हाल सोसते मराठी. सुरेश भटांच्या या ओळी आजच्या काळाशी किती सुसंगत आहेत याचा प्रत्यय सध्याची अवस्था पाहून येतोय. हिंदी सक्ती प्रकरणावर सध्या अवघा महाराष्ट्र ढवळून निघालाय. शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदी सक्तीचा GR रद्द केला असला तरी हा संघर्ष थांबलेला नाहीये. महाराष्ट्रात राहणारे अनेक परप्रांतीय मराठी माणसांशी अरेरावीने बोलताना दिसत आहेत. एकीकडे काही परप्रांतीयांकडून केला जाणारा मराठीचा द्वेष आपल्याला त्रास देणार आहे, तर दुसरीकडे काही परप्रांतीय मात्र आम्ही महाराष्ट्रात राहतो, इथेच कमवतो खातो, तर आम्हाला मराठी यायलाच हवी अशी आशावादी भूमिका मांडतायत. केवळ सामान्य जनताच नाही तर बॉलिवूडमधले अनेक बडे अमराठी सेलिब्रिटी देखील उत्तम मराठी बोलतात. ते मराठीचा आदर करतात, मराठी कलाकारांना संधी देतात. एवढंच नाही तर अनेक कार्यक्रमांमध्ये पत्रकारांशी, प्रेक्षकांशी आवर्जून मराठीत संवाद साधतात. तेव्हा आपल्या माय मराठीचा गौरव करणारे आणि मराठी बोलणारे काही अमराठी बॉलिवूड सेलिब्रिटी आणि त्यांचे मराठी भाषेतले काही खास किस्से पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
जो वहाँ खड़े हैं देसाई साहब, खरी गोष्ट सांगितली मी. हां, माझी मराठी बरोबर आहे ना, का वेगळी ना ती?
बॉलिवूडच्या काही कलाकारांना मराठीविषयीचे प्रेम कायमच होते. थोडं मागे जाऊन डोकावलं तर लक्षात येईल, बॉलिवूडमध्ये ज्यांना सर्वोच्च मानलं जातं असे दिवंगत अभिनेते दिलीप कुमार आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये घनिष्ठ मैत्री होती. दिलीपजी उत्तमरित्या मराठीतून संवाद साधायचे. बाळासाहेबांच्या निवासस्थानी म्हणजेच जुन्या मातोश्रीवर त्यांचं येणं जाणं असायचं. बाळासाहेबांसोबतच बियर प्यायला त्यांना आवडायची, तर मासाहेबांच्या हातचे चणे दिलीपजी आवडीने खायचे. दिलीप कुमार यांनी पाकिस्तानकडून दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार स्वीकारला आणि त्यानंतर बाळासाहेबांनी त्यांच्याशी सर्व संबंध तोडले. या मैत्रीविषयी बाळासाहेबांनी स्वतः एका मुलाखतीत सांगितलंय. पाहूया बाळासाहेब काय म्हणाले होते.
मी एकत्र जुन्या मातोश्रीमध्ये गच्चीत, बरं, त्या महिलांना ते हरभरे मिळतात ना बारशाच्या वेळेला, घोगऱ्या घोगऱ्या, ते मात तळायची, त्याच्यात ती खोबरं आणखीन कोथिंबीर टाकून.
हो,
मी त्यावेळेला बियर पित होतो, बॉटल बियर, ती घेऊन मी गच्चीत बसायचो. दिलीप कुमारचा फोन यायचा, बाला साहब क्या कर रहे हैं? मतलब मैं बियर पी रहा हूँ. आओ क्या? म्हटलं आ जाए. आम्ही दोघं गच्चीत बसायचं, मी आणि दिलीप कुमार. त्याला ते चणे आवडले भयंकर.
ते घुगऱ्या आणि ये बहुत अच्छी है बात. त्यानंतर त्याचे फोन यायचे, 2-3 वेळा आले, चना खाने को आओ के बाला साहब. म्हटलं हो, हा आमचा दोस्ती. मी दोस्ती केव्हा तोडली? त्यांनी ज्यावेळेला पाकिस्तानी किताब आहे पाकिस्तान स्वीकारला त्यावेळेला मी तोडली त्याची आणि सुनील दत्त बरं, तो बरोबर गेला होता. म्हटलं मला नाही आवडले, तुला हिंदुस्थानने मोठा केला, पाकिस्ताननी नाही. हे असं आमचे.
हेच नाही तर बॉलिवूडचे काका राजेश खन्नासुद्धा मराठी बोलायचे. त्यांच्याविषयी सांगायचं तर त्यांचं संपूर्ण बालपण गिरगावात गेलं. त्यामुळे गिरगावात अंगी भिनलेली मराठी, महाराष्ट्रातले सण उत्सव हे त्यांनी कधीच सोडलं नाही. एवढंच नाही तर सुंदरा सातारकर या मराठी सिनेमात त्यांनी पाहुण्या कलाकाराची भूमिका केली होती. शिवसेनेच्या एका वर्धापन दिनाला स्वतः राजेश खन्ना बाळासाहेबांसोबत उभे होते. वयाच्या उत्तरार्धातही ही साथ सुटली नाही. शरीर थकल्यावरही राजेश खन्ना एकदा बाळासाहेबांना भेटायला मातोश्रीवर आले होते.
अरे याला काढा ना, कोणाला दुसऱ्याला बोलवा. हे काय इतकं वाट लावतो आमची, रात्रभर जागावं लागणार. हे याच्या नाकातले केस भयंकर मोठे आहेत ना. माझ्या नाकात मी कधी बघितलं नाही. तुम्हाला केस कुठनं दिसले?
गिरगावात वाढलेले आणखी एक कलाकार म्हणजे जितेंद्र. जितेंद्र सांगतात, मी गिरगावात वाढलो, घडलो, तिथून बाहेर पडलो. आज मी कितीही मोठा झालो असलो तरी माझ्या आत अजूनही गिरगावच दडलेलं आहे. त्या चाळी, जीवाला जीव देणारी माणसं, तिथले शेजारी हे मी कधीच विसरू शकत नाही. चाळीतल्या घरात पहिल्यांदा क्रॉम्प्टनचा पंखा लागला तेव्हा अख्खी चाळ तो पंखा पाहायला आली होती. एखादी गोष्ट वाटून खाण्याची सवयच इथे लागली होती. चाळीतला गणपती, गणेशोत्सवात केलेलं नाटक यात एक वेगळीच मजा होती. आज माझ्याकडे सगळं काही आहे, पण गिरगावात मिळालेलं सुख आयुष्यात पुन्हा कधीच मिळालं नाही.
माझी बिल्डिंग होती गिरगावात, त्या चाळीत राहायचो मी. आता ते बिल्डिंग रिडेव्हलपमेंटमध्ये गेली. माझी जे सगळी यादे, सगळी आठवण माझी त्या बिल्डिंगची, कुठे काय करायचो आणि कुठे काय लपायचो आणि काय हरकत करायचो, सगळी गेले. आता एक मोठी बिल्डिंग येत आहे. तेच मला आता वाईट वाटतं की माझा जे गणपतीचा उत्सव दरवर्षी व्हायचा तिथे, तो ह्यावर्षी मी जाणार नाही तिथे, कारण ती बिल्डिंगच नाही तिथे, तिथे रिडेव्हलपमेंट होत आहे.
बॉलिवूडमध्ये आपला वाटणारा चेहरा म्हणजे जॅकी श्रॉफ. जॅकी दादा कॅमेरासमोर आले की आवर्जून मराठी बोलतात. त्यांचं सबंध बालपण मुंबईच्या तीन बत्ती येथील चाळीत गेलं. त्यामुळे चाळ संस्कृती आणि मराठी बाणा त्यांना शिकावा लागला नाही.
ते एका मुलाखतीतही म्हणाले होते की मी नेहमी मराठी बोलण्याचा प्रयत्न करतो. राज ठाकरे माझा मित्र आहे. त्याने एक दिवस मला सांगितलं की जॅकी, तू महाराष्ट्रात राहतोस तर तुला मराठीत बोलायला यायला हवं आणि ती गोष्ट मला पटली. जॅकी दादा केवळ मराठीत बोलतच नाही तर मराठमोळ्या खाद्यपदार्थांवरही त्यांचं विशेष प्रेम आहे. ठेचा, मिसळ, भाकर, भेंडीची भाजी, वरण भात, मेथकूट हे पदार्थ तर हमखास त्यांच्या जेवणात असतात.
पण काय असेल, अनाउन्समेंट करायची असेल तुम्हाला तर?
नाही, काय नाही अनाऊन्समेंट करायचं. आरामात वरण भात तूप खायचं आणि झोपायचं.
या वयात मस्त, हे सुखी आहे, हे सुख आहे.
मस्त.
दादा, मला सांगा, जर तुम्हाला 4 वाजता झोपेतून उठवलं तर कोणतं गाणं आणि कोणती स्टेप तुम्ही कराल?
कोणतं स्टेप?
आणि कोणतं गाणं पहिलं डोक्यात येतं?
मला स्टेप नाही येत आहेत, पण ते स्टेप मस्त आहे टायगरचं, ते विसल बजा.
मुंबईच्या चाळीत वाढलेलं अजून एक नाव म्हणजे जॉनी लिव्हर. जॉनी लिव्हर यांच्या कॉमेडीने अनेक दशकं आपल्याला हसवलं. त्यांच्यासारखा हरहुन्नरी आणि तितकाच जमिनीवर पाय असणारा नट शोधून सापडणार नाही. आजही ते आपल्या प्रत्येक चाहत्याला भेटतात, त्यांचा आदर करतात. जॉनीभाई अनेक मराठी सिनेमांच्या प्रमोशनला देखील आवर्जून येतात. नवरा माझा नवसाचा या सिनेमात त्यांनी अप्रतिम भूमिका केली होती. त्यांचे अनेक मराठी कलाकारांशी घनिष्ठ संबंध आहेत. कोण होणार करोडपती या सोनी मराठीवरील कार्यक्रमात ते आपल्या मुलीसोबत आले होते. तेव्हा ते स्वतः तर मराठीतून बोलले, शिवाय मुलगी जेमीला देखील मराठीतून बोलायला सांगितलं.
वर ठेवलेला ऑक्सिजन मास्क. <clears throat> बसल्या सर्व मंडळी, आमचा नमस्कार. आता मी तुम्हाला ऑक्सिजनचा मास्क विधी दाखवतो, जरा कान देऊ नाही कर. वरून ठेवलेलं ऑक्सिजन मास्क आपोआप खाली पडणार, त्याला नाकावर लावावं आणि श्वास घेवावं.
रेशमाच्या रेखाने, लाल काळ्या धाग्याने, कर्नाटकी कशी दमी काडीला, हात न गलाऊ माझ्या साडीला, हात न गलाऊ माझ्या साडीला, हात न गलाऊ माझ्या साडीला.
हे
भैया आणि मराठी हा वाद महाराष्ट्राला नवीन नाही. पण ऐकून आश्चर्य वाटेल की भोजपुरी सिनेमाचा बादशहा अभिनेता रवी किशन देखील उत्तम मराठी बोलतात. कामानिमित्ताने त्यांचं अनेकदा महाराष्ट्रात आणि मुंबईत येणं होतं. शिवाय ते लोकसभेचे खासदार राहिलेत, त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक नेत्यांशी त्यांचे निकटचे संबंध आहेत. रवी आजही मराठी माध्यमांशी, मित्रांशी मराठीतच बोलतात. महाराष्ट्रावर जेव्हा जेव्हा संकटं आली आहेत तेव्हा अमराठी बॉलिवूडचे कलाकार पुढे येतात, ज्यामध्ये आमिर खान, सलमान खान, अक्षय कुमार, सोनू सूद, सुनील शेट्टी, रोहित शेट्टी, गोविंदा अशा अनेक कलाकारांची नावं आहेत. आमिर खानने तर पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या गावखेड्यात पाणी पोचवलं.
खऱ्या अर्थाने हे महाराष्ट्राची ऋण फेडणारं काम आहे. हे सगळेच कलाकार मराठी बोलतात आणि त्यांना महाराष्ट्रात राहत असल्याचा देखील प्रचंड अभिमान आहे.
मराठी जो मेरी राज्य भाषा है, स्टेट लैंग्वेज, वो मैं बोल नहीं पाता हूँ. समझ लेता हूँ जब बाकी लोग बात करते हैं, I can understand but I can't speak. तो मुझे लगा ये बड़ी शर्म की बात है यार.
माझा एक मित्र होता, त्याच्या घरी मी खूप जायचं. तर व्हेरी ऑर्डिनरी फूड होतं, ते पोहे खायचं आणि ते तूप आणि भात आणि साखर.
लोकमतच्या आणि लोकमतच्या वाचकांच्या आणि लोकमतच्या ज्युरींचे आभार मानतो की मला एवढा मान दिला आणि इतकी इज्जत दिली.
पण केवढे फिल्म्स बघितले तुमच्या?
जरा एक सांग.
मैं
म्हणजे बस एक मैं खिलाडी तू अनाडी, फक्त तेच आठवतं. Let's ask how much he knows me, how many Khiladi's I did.
तर यामध्ये अभिनेत्रीही कमी नाहीत. ज्येष्ठ अभिनेत्री रेखा यांनी मराठी सिनेमात कुठं कुठं जायचं हनीमूनला ही लावणी सादर केली आहे. त्या जेव्हा जेव्हा मराठी मीडियासमोर येतात तेव्हा आपुलकीने मराठीत बोलतात.
तुम्ही मला खूप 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 आवडता.
अभिनेत्री काजोलची आई मराठी असली तरी वडील बंगाली आहेत, त्यामुळे तिच्याभोवती अमराठी वातावरण होतं, तरीही ती मराठी बोलते. महाराष्ट्राच्या वहिनी जेनेलिया डिसूजा देशमुख, पूजा हेगडे, अदा शर्मा या अभिनेत्री देखील मराठीत संवाद साधतात. अभिनेत्री अदा शर्माच्या मराठी व्हिडिओने तर प्रेक्षकांना चांगलीच भुरळ घातली आहे.
इटुकले पिटुकले तिळाचे कण, गात होते सारे जण. गाता गाता गेला तोल, पाहतो तर खाली कढई गोल. कढईत होता गुळाचा पाक, सोन्यासारखी त्याला झाक.
तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला आणि महाराष्ट्रात राहायचं असेल तर सर्वांना मराठी यायलाच हवं हे तुम्हाला पटतंय का, हे आम्हाला या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.